बातमी जरांगे यांच्या संदर्भात. पुण्यामध्ये मनोज जरांगे यांची शांतता रॅली आहे. मराठा आरक्षणासाठी ही शांतता रॅली असणार आहे. जरांगे यावेळी मोठी घोषणा करण्याची शक्यता ही वर्तवली जाते. डेक्कन परिसरामधील खंडोजी बाबा चौकामध्ये मनोज जरांगे सकल मराठा समाजाला मार्गदर्शन करणार आहेत. नेमकं या संपूर्ण फेरीचं आणि सभेचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. तर या सर्व रॅलीचं आणि सभेचं नियोजन कसं असणार आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली आज पुण्यामध्ये होती आणि याच मंचावरून जे आहेत ते मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाजाला जे आहेत ते आज संबोधित करणार आहेत. साधारणतः पुण्यातील आणि Pune जिल्ह्यातील 2 ते 2.5 लाख मराठा समाजातील बांधव जे आहेत ते या संपूर्ण रॅलीमध्ये जे आहेत ते सहभागी होऊ शकतात आणि तशा प्रकारचं नियोजन जे आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. आपल्यासोबत हे सगळे मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि मुख्य आयोजक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. निशाण्यावर कोण पाहिजे आता? महाजन झाले, राज ठाकरे झाले, छगन भुजबळ झाले, पुण्यातून निशाण्यावर कोण पाहिजे?
आता निशाण्यावरती मनोज दादा जे म्हणतील त्याला आम्ही आता निशाण्यावरती घेणार आहे, कारण बास झालं, एवढा माणूस आमच्यासाठी लढतोय आणि आता त्याच्या तब्येतीची आम्हाला काळजी वाटते, तर सरकारने ही आता त्याने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, कारण आता हा कोट्यावधींचा मराठा समाज डोक्यावर घेऊन आता मनोज दादांना आम्ही पुढे जाणार आहोत.
काय अपेक्षा आहे?
सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की महाराष्ट्रात आतापर्यंत दादा ज्या ज्या जिल्ह्यात गेले, पण Pune जिल्ह्यात एक वेगळा प्रकार घडलेला आहे. एक चढाओढ आपण जर बघितली तर बाजीराव रोडवर आपण बघितलं असेल तर धंगेकर असू द्या, दीपक भाऊ मानकर असू द्यात, स्वागताची दादांची तयारी केली आहे.
म्हणजे जरांगे सगळ्यांनाच हवेत, सगळ्याच राजकीय पक्षांना जरांगे हवेत, कारण का विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमुळे जरांगेंना टार्गेट करणं किंवा जरांगेंच्या विरोधात जाणं हे कुठल्याच राजकीय नेत्याला सध्या तरी परवडणारं नाही, अशा प्रकारची राजकीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुण्यातल्या या संपूर्ण शांतता रॅलीमध्ये जरांगे पाटील नेमकं काय बोलतात आणि कुणाला निशाणावरती घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.